मुद्रा भद्राय राजते. अर्थात छत्रपती शिवरायांची जी राजमुद्रा आहे, जी लोकांच्या रयतेसाठी होती आणि या रयतेचं स्वराज्य उभं करण्यासाठी कित्येक मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्याच संबंधित नरवीर बाजीप्रभू देशपांडेंचा पोवाडा मी आपल्यासमोर सादर करतो. सर आवाज कमी होतो, सर आवाज कमी होतो. धन्य बाजीप्रभू वीर हा हे हे हा. धन्य धन्य बाजीप्रभू वीर रणधुरंधर शूर बहादर, असा तो धगधगता अंगार, असा तो धगधगता अंगार, असा तो धगधगता अंगार. दिवस असो असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार जी, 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 जी. क्रोधात बिजापूरचा महाल पाहतो रिहालन गेला फुजल, धाडला ढगात शिवबानी त्यास, धाडला ढगात शिवबानी त्यास, धाडला ढगात शिवबानी त्यास. दाविला मराठ्याचा तो व्यास, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी जी जी, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी जी, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं शिवबाला घडवलं, वाजवलं, शिकवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं, अशा माझ्या शिवबा राजानं मर्द मावळा जमा केला. अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्याला तोरण लावलं. आणि असा माझा मर्द मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. 16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती हलदार जी जी जी, असा शूर छत्रपती हलदार जी जी, असा शूर छत्रपती हलदार जी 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 जी. आणि अशा या माझ्या शिवबा राजाला पकडण्यासाठी सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान आपली प्रचंड फौज घेऊन स्वराज्याकडे निघाले. ते कसे म्हणा, उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर फाजल बरोबर, देऊनी या वेढा पन्हाळ गडाला, देऊनी या वेढा पन्हाळ गडाला, देऊनी या वेढा पन्हाळ गडाला. जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त येऊन बसला हो जी जी, तसा उन्मत्त येऊन बसला हो जी जी, तसा उन्मत्त येऊन बसला हो जी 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 जी. आणि अशा वेळात गेला पन्हाळगडाला. मे गेला, जून, जुलै, ऑगस्ट गेला. आता शिवाजी राजाला काही सुचना, काही सुचनार शिवबाला र सिद्धीन घातला घाला, सिद्धीन घातला घाला रे, सिद्धीन घातला घाला. एक मनात विचार आला हो, एक विचार मनामध्ये आला. आलो शरण सांगा सिद्धीला हो, देतो तुम्हा गड किल्ल्याला. उद्या करतो दस्तखत, येतो तुमच्या भेटीला हजी जी जी, तुमच्या भेटीला हजी जी. उद्या करतो दस्तखत, येतो तुमच्या भेटीला हजी जी जी, तुमच्या भेटीला हजी जी जी. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते, म्हणून शिवाजी राजांनी आपल्यासारखा बोलणारा, आपल्यासारखा चालणारा, आपल्यासारखा वागणारा तो म्हणजे शिवा काशीद याला बोलावून घेतला आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? शिवा म्हणला, होय महाराज, जातो की, पण याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? होय राज, जर मी शिवाजी महाराज म्हणून सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. पण ही संधी जर तुम्ही मला दिली राज, तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राज. एवढी संधी द्या की मला. आणि शिवाजी राजांनी शिवा काशीदला मिठी मारली. शिवाजी राजांच्या डोळ्यातील अश्रू शिवा काशीदच्या पाठीवरती पडला आणि तो अश्रू पाठीवरती पडताच शिवा काशीद म्हणाला, राज, माझ्यासारख्यासाठी तुमच्या डोळ्यातून अश्रू आला, अजून काय पाहिजे या शिवाला? आता मरण आले तरी बेहतर, मी सिद्धीला भेटायला जाणार राज. तर ठरल्याप्रमाणे 500 मावळ्यांसह बाजीप्रभू देशपांडेसह शिवाजी महाराज एका पालखीत आणि शिवा काशीद आणि अवघ्या काही मावळ्यांसह शिवा काशीद एका पालखीत ते रात्रीच्या प्रहरात निघाले. ते कसे म्हणा, रात्रीच्या पहिल्या प्रहरास हा हे हा, रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संगती, शिवबा पालखीत बाजी संगती, पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळ चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा दादा र जिर चालला दादा चालला दादा दादा र जिरा चालला दादा. आणि मग एवढ्यात शिवा काशीदच्या पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. शिवाला पालखीतून बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं आणि दोन संशय डोळे रोखले गेले शिवावरती. त्यातला एक जण म्हणाला, हुजूर, ये शिवाजी नहीं हो सकता. क्यों नहीं हो सकता? आणि इतक्यात ती बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया, हुजूर, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी. सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावरती धरल्या गेली. सच बता कौन है तू, वरना महाराज आएगा. अरे मैं हूँ शिवाजी राजे भोसले. सच बता, सच बता कौन है तू, वरना महाराज आएगा. अरे.
जन्माला जरी शिवाजी महाराज म्हणून आलो नसलो तरी मरताना मात्र शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावरती धरल्या गेली, शिवा रक्ताळला, शिवा संपला, शिवा धरणीवर पडला. शिवाजी राजांसाठी, स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारा तो एक मर्द मावळा म्हणजे नरवीर शिवा काशीद. तोवर इकडं बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज आता वेळ करू नका, अवघे काही मावळे घेऊन तुम्ही विशालगड जवळ करावा, आम्ही या खिंडीत गनिमाला रोखून धरतो. पण राज म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथपर्यंत आलेलो आहोत, आता जे काय होईल ते या खिंडीतच होईल. बाजी म्हणतात, नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. राज तुम्ही विशालगड जवळ करा, राज तुम्ही विशालगड जवळ करा. आणि गडावरती पोचतात, तोफेचे बार काढा, 3 बार द्या, आम्ही लगोलग निघून येऊ. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथन जावा, तोप उडवावा द्याव इशाऱ्याला, तुम्ही गेलं पाहिजे बघा आज विशाल गडाला, तुम्ही गेलं पाहिजे बघा आज विशाल गडाला. आलो आलो आता सिद्धीला, मी ठार करतो सिद्धीला, आलो आलो आता सिद्धीला, मी ठार करतो सिद्धीला, बाजीचा डावलो बार करतो मी ठार दुष्ट शत्रूला, धर्म सत्य भाव हा माझा याच वक्ताला, धर्म सत्य भाव हा माझा याच वक्ताला, धर्म सत्य भाव हा माझा याच वक्ताला. सारे युद्ध तांबड फुफ्फुसर, दिवसाचा दुसरा प्रहर, दानपट्टा भाले तलवार, किती केले झेलले वार, सारे उडते पडले भूमीवर, नाही थकले बाजी क्षणभर, लाली लाल झाली सारी खिंड दिसे अंधार जी जी जी, दिसे अंधार जी जी, लाली लाल झाली सारी खिंड दिसे अंधार जी जी जी, दिसे अंधार जी जी जी. रक्तान भिजल बाजी, थांबाया होईना राजी, दम नाही मला र माझी, बाजी लावल जीवाची बाजी, कधी पोचल ते ते गडावरी राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी जी जी, कधी पोचल ते ते गडावरी राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी जी जी. आणि रक्तबंबाळ झालेल्या बाजीवरती गोळीचा आकस्मिक बार झाला आणि बाजी म्हणतायत, नाही राज, तुम्ही अजून गडावरती पोहोचलेला नाही, जोपर्यंत तुम्ही गडावरती जाणार नाही या बाजीच्या जीवातून प्राण जाणार नाही राज. आणि मग इतक्यात तोफेचे 3 बार झाले, धाड धाड धाड, धडाडल आवाज कडाडला, हा हे हे हा. टरडड आवाज कडाडला, इशारा बाजीला तोफेचा गोळा. घेऊनी गेला बाजीचा प्राण, घेऊनी गेला बाजीचा प्राण, घेऊनी गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी, बाजीने केले जीवाचे रान जी, बाजीने केले जीवाचे रान जी. आणि म्हणताय शिवाजीराज, धन्य बाजी धन्य. जर का इथली माती पाण्यात टाकली तर इथं रंग येईल बाजीच्या रक्ताचा, सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. आणि जर खिंडीच्या भिंतीला कान लावला तर एकच आवाज येईल, हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की, नरवीर बाजीप्रभू देशपांडे की. धन्यवाद.